नमस्कार मित्रांनो, प्रेक्षक वर्गांनी केली ह्या मालिकेंवरती चांगलीच नाराजी व्यक्त आणि म्हणलेत की लवकरात लवकर ह्या मालिका बंद करा, नाहीतर काहीतरी चांगलं दाखवा. तर चला जाणून घेऊया संपूर्ण अपडेट काय घडलंय नेमकं. पण त्याच्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की आता कमळी मालिका आणि सोबतच सावळ्याची जणू सावली ही देखील मालिका, पण दोन्ही मालिकेंमध्ये काय दाखवलेलं आहे, कोणाला तरी कोर्टामध्ये नेले, कोणाला तरी अटक झाली आणि सावळ्याची जणू सावली या मालिकेमध्ये कोणाचा ना कोणाचा खून केला आहे, म्हणजे काही ना काही क्राईम रिलेटेडच दाखवत आहे. त्याच्यामुळे प्रेक्षक वर्गांच्या कमेंट्स असे येत आहेत की जर तुम्हाला असंच काय दाखवायचं असेल तर काय दाखवूच नका ना, याच्यातून आम्ही काय बोध घ्यायचा, काय ना काय कुठे ना कुठे प्रत्येक मालिकेमध्ये कोणाचा खून होतोय, कोणाचं काय ना काय होतंय, मग हे असलं क्राईम दाखवून काय करायचं? हा फॅमिली शो आहे का हा क्राईमचा शो आहे? त्याच्यामुळे असलं काय दाखवू नका, याच्यातून शिकण्यासारखं काही देखील नाही आहे. दाखवायचं तर एक चांगला संदेश दाखवा, लोकांना जे आवडेल ते दाखवा, उगाच काहीतरी दाखवताय आणि हे असलं पाहणं आम्ही अजिबात देखील स्वीकार करणार नाही. त्याच्यामुळे लोकांनी ह्या मालिकेंवरती चांगलीच नाराजी व्यक्त केलेली आहे आणि चाहत्यांनी वाईट साईड कमेंट देखील करायला सुरुवात केलेली आहे. लोकांचं म्हणणं आहे की ज्या त्या प्रत्येक मालिकेमध्ये उठसूट काही दाखवताय, प्रत्येक मालिकेमध्ये कोणाचा ना कोणाचा खून केला, ह्या मालिकेची त्यात कॉपी, त्याची ह्याच्यात कॉपी, म्हणजे काही ना काही ह्याचं त्याचं मिसका मिस केली असं लोकांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे लोकांनी या मालिकेंवरती नाराजी व्यक्त केलेली आहे आणि सांगितलेलं आहे जर चांगलं दाखवायला येत नसेल तर लवकरात लवकर ह्या मालिका बंद करून टाका. पण मित्रांनो, ह्या मालिका सुरुवातीला एवढ्या चांगल्या होत्या, लोकांना चांगल्या आवडत देखील होत्या. तुम्हाला माहीतच आहे की माझी तुझी रेशीमगाठ ही देखील मालिका लोकांना खूप आवडत होती, पण चांगल्या मालिका लगेच बंद होतात. लागीर झालं जी ही मालिका देखील खूप चांगली होती, पण ही पण लगेचच बंद झाली. त्याच्यामुळे लोकांचं म्हणणं आहे की अशा प्रकारच्या मास्टरपीस चांगल्या चांगल्या मालिका काढा, कारण की तुझ्यात जीव रंगला ही मालिका देखील खूप छान होती झी मराठीवरची, पण चांगल्या मालिका आता जास्त दाखवतच नाहीत असं लोकांचं म्हणणं आहे. आणि कुठे ना कुठे क्राईम आणि थ्रिल थ्रिलर असल्या मालिका दाखवू नका, कारण की देवमाणूससारखी मालिका पाहिल्याच्या नंतर तर झी मराठीच्या ऑडियन्सनी तर खूप वाईट कमेंट केलेले आहेत, कारण की असली मारामारी दाखवायची असेल तर अजिबात देखील दाखवू नका असं त्यांचं म्हणणं आहे. तर तुमची सध्याची आवडती मालिका कोणती आहे आणि तुम्हाला काय वाटतं, ह्या मालिकेमध्ये जे नवीन ट्विस्ट दाखवलेले आहेत आणि ह्या मालिकेंचे महासंगम दाखवलेले आहेत हे तुम्हाला आवडलेत का नाही हे कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.